हाय नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे वाफेवरचे मसाले वांगे. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा. चला तर बनवायला सुरुवात करूया. हे पाचशे ग्राम वांगे घेतलेले आहे मी आणि इथे मी दोन कांदे, थोडे शेंगदाणे, थोडे तीळ, खोबरं आणि धनी भाजून हा बारीक पेस्ट केलेला आहे मी. इथे थोडं मिरची पावडर घेतला आहे अर्धा चम्मच, अर्धा चम्मच हळदी पावडर आहे, अर्धा चम्मच धनी पावडर आहे, अर्धा चम्मच जिरा पावडर आहे आणि कस्तुरी मेथी आहे, स्वादानुसार मीठ आहे आणि अद्रक लसूणचा पेस्ट आहे. आता यामध्ये हा पेस्ट टाकायचा थोडा आपण, याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. हाच पेस्ट मग भाजीला लावणार आहे मी. अशी जर तुम्ही भाजी करून बघा एक वेळा, अशी जर भाजी केली एखाद्या वेळा तर खाण्यासाठी खूप तुम्हाला चवी वाटेल आणि खूप सुंदर लागते खायला, खूप भाजी टेस्टी लागते. एक वेळा करून बघा आणि खाऊन बघा. आता हे सर्व मी मिक्स केलेलं आहे. आता हे वांग्यामध्ये आपण भरून घ्यायचं आहे. हे असं थोडं थोडं मसाले यामध्ये भरून घ्यायचे आपल्याला. आणि इथे मी चाळणी ठेवली आहे, गंजामध्ये पाणी टाकलेलं आहे. यामध्ये ह्या चाळणीमध्ये वांगे वाफवून घेणार आहे मी. असे वांगे भरायचे. वांगे छान स्वच्छ धुवून कापताना थोडं लक्ष करून बघायचं, किडीक नाही राहिले पाहिजे, नाही तर अळी निघण्याची भीती वाटते. असे भरायचे हा मसाला आणि छान वांगे दहा मिनटं वाफवून घ्यायचे. याच्यावर झाकण झाकायचं नंतर वांगे पूर्ण ठेवल्यावर. हे बघा आता हे पूर्ण वांगे मी वाफेवर ठेवलेले आहे. याला दहा ते पंधरा मिनिट वाफवून घेणार आहे. आता याच्यावरती मी झाकण झाकत आहे. आता यामध्ये मी दोन चमच तेल टाकलेलं आहे या चमच्यानी. आता इथे मी दोन तेजपान टाकणार आहे. अद्रक लसूणचा पेस्ट दोन चम्मच, त्याला थोडं एक मिनिट होऊ द्यायचं आपल्याला.
आता हा मसाला टाकायचा त्यामध्ये, तुम्हाला जो सांगितला मी, कांदा, खोबरं आणि धनिया, शेंगदाणे आणि तीळ याचा भाजून केलेला पेस्ट आहे हा, हा यामध्येच टाकायचा आहे. याला आणखीन दोन मिनटं छान याला तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचं आपल्याला. आता हे आपले मसाले झालेले आहे, बघा तेल सुटलेलं आहे छान. आता इथे मी बेसिक मसाले घेतले टाकण्यासाठी. तीन चम्मच मी लाल मिरची पावडर घेतलेला आहे, एक चम्मच हळदी पावडर, एक चम्मच धन धनी पावडर, एक चम्मच जिरा पावडर, कस्तुरी मेथी आणि थंडा गरम मसाला, स्वादानुसार मीठ, हे सगळे मसाले यामध्ये ॲड करायचे. आता याला आणखी एक मिनटं थोडं तेल सुटेपर्यंत आपल्याला होऊ द्यायचं आहे. हे दोन टमाटरचा पेस्ट घेतलेला आहे करून, हा पण यामध्ये ॲड करायचा. याला आणखी दोन मिनटं आपल्याला छान मसाले शिजू द्यायचे आहे. मसाले शिजल्यावर भाजी खूप सुंदर लागते खायला. खास भाजी करण्याची पद्धत म्हणजे एक मसाल्यावरच असते ही. आता आपल्याला दोन मिनटं हे मसाले छान शिजून घ्यायचे आहे. आता हे मसाले आपले छान शिजलेले आहे. आणि यामध्ये मी थोडासा थोडा सांबार ॲड करणार आहे, कारण भाजीमध्ये शिजलेला सांबार खूप छान लागते खायला. आणि आता मी पाणी टाकणार आहे. आता आपल्याला हा मसाला शिजू द्यायचा आहे. एवढा यामध्ये गूळ घालणार आहे. आता ह्या रस्सा आपल्याला उकळू द्यायचा आहे. आता हा रस्सा उकळायचा आहे आपला. मी तुम्हाला सांगायची भुलली, सॉरी. इथे मी तीन आलू घेतलेले आहे, वरचे साल काढून आणि कापून आलू पण टाकणार आहे. आलूने भाजी खूप छान टेस्टी लागते. हे आलू यामध्ये टाकून द्यायचे पहिले, खूप सुंदर चव येते आलूने.
आणि आता याला छान उकळी येऊ द्यायची आहे.
इकडं.
आता हा आपला रस्सा उकळलेला आहे, छान उकळी आलेली आहे. इकडे आपले वांगे पण शिजलेले आहे, हे बघा वाफेवर. आता हे वांगे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे. असा असं केल्याने वांग्यामधला मसाला निघत नसते. भाजी खूप सुंदर टेस्टी लागते खायला. एक वेळा या पद्धतीची भाजी करून बघा आणि खाऊन बघा. हे बघा किती छान कलर आलेला आहे आताच. आता हे वांगे यामध्ये टाकलेले आहे. आता याला आपल्याला दहा मिनटं आणखीन शिजू द्यायचे आहे आणि नंतर मी तुम्हाला दाखवते. आता ही आपली भाजी तयार झालेली आहे. बघा छान कलरही आलेला आहे. आता यामध्ये मी वरून छान सांबार टाकते. आता हे वाफवलेले मसाले वांगे आपले तयार झालेले आहे. अगर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवरती जाऊन फॉलो करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.